ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
सामाजिक क्षेत्रात काम करत असताना एक जनसेवक म्हणून काम करणं हे काही लोकांच्या भाऊक असते. कुठलंही पद असो वा नसो, जनतेसाठी कायम काम करत राहणे हा ध्यास मनात ठेवून प्रतिनिधी काम करत असतात. असेच नाशिक पंचवटी प्रभागातील प्रभाग क्रमांक तीनचे शंतनूभाऊ शिंदे, जुई शिंदे, प्रणव शिंदे आणि त्यांच्या परिवारानं हा ध्यास मनाशी बाळगून जनसेवेचं काम सुरू केलंय. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांनी जनतेचे प्रश्न सोडवले. प्रभागातील नागरिक, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, महिला यांच्या समस्यांसाठी काम करत असताना भारतीय जनता पार्टीत अनेक वर्षांपासून ते काम करत आहेत. मागील पंचवर्षांमध्ये शंतनू शिंदे यांच्या मातोश्री कुसुमताई शिंदे यांनी निवडणूक लढविली. जनतेचा आरसा म्हणून शिंदे परिवार काम करत असताना आज त्यांचा संपर्क कार्यालयाचे उद्घाटन नाशिक पूर्वच्या आमदार राहुल भाऊ ढिकले, माजी आमदार बाळासाहेब सानप तसेच भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष सुनील केदार, नगरसेवक रुची कुंभारकर, मच्छिंद्र सानप, चंद्रशेखर पंचाक्षरी, सुराणाजी इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. यावेळी शंतनू शिंदे आणि त्यांच्या परिवाराच्या वतीनं आलेल्या सर्व पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रभाग क्रमांक तीनमध्ये त्यांनी केलेले आठ वर्षांमधील कामाची पावती सर्व प्रमुख पाहुण्यांकडून कौतुकाची थाप देण्यात आली. प्रभाग क्रमांक तीनमध्ये गेल्या आठ वर्षांपासून भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना एका कार्यकर्त्यांचा पक्ष नक्की विचार करेल असे यावेळी त्यांनी सांगितलंय.
आज आपल्या सर्वांचे परिचित असलेले आमचे मित्र शंतनुभाऊ शिंदे यांच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष सुनील नाना केदार, पंचवटीचे आपले सर्वांचे आदरणीय.
आज या कार्यालयाचं उद्घाटन झालं, ते आमचं मनोगत ऐकलं, ते आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय राहुल भाऊ, आपला हा जो पूर्व मतदारसंघ आहे हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. आपल्या सगळ्यांच्या मदतीने यावेळेस राहुल भाऊ नव्वद हजाराच्या आसपास मतांनी निवडून आलेले आहेत.
आपला हा जो प्रभाग आहे या प्रभागाने बावीस तेवीस हजार मताचा लीड दिलेला आहे. मागच्या पाच वर्षामध्ये राहुल भाऊच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने या मतदारसंघाचा चांगला असा विकास झालेला आहे. आपल्याला असं आठवत असेल की दर बारा वर्षांनी आपल्याकडे कुंभमेळा होत असतो. कुंभमेळ्याची तयारी आपले नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली, गिरीश भाऊच्या मार्गदर्शनाखाली, आपल्या तिन्ही आमदारांच्या सहकार्याने, साधू संतांच्या आशीर्वादाने आणि आपल्या सगळ्यांच्या मदतीने आपल्याला कुंभमेळा हा आपल्या प्रभागात आहे, आपल्या मतदारसंघात आहे, आपल्याला तो यशस्वी करायचा आहे.
मोठ्या संख्येने आपण सर्वजण शंतनुभाऊ शिंदे, जुईताई शिंदे आणि प्रणवभाऊ शिंदेच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाला या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपले सगळ्यांना धन्यवाद देतो, आभार मानतो. त्यांनी संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करतानाच असं लिहिलेलं आहे, सेवा परमो धर्म. आत्ताच बाळासाहेबांनी सांगितलं, राहुल भाऊंनी त्यांच्या मनोगतात सांगितलं, अतिशय थोड्या मताने त्यांचा या ठिकाणी पराभव झाला, तरी त्यांनी सेवा करण्याचं बंद न करता अध्यात्म, समाजकारण आणि राजकारण हे सतत सुरू ठेवलं, त्याबद्दल ते अभिनंदनाला पात्र आहे. जे होतं ते शंतनुभाऊ चांगल्या करता होतं. सेवा परमो धर्म म्हणून काम करीत राहा, पक्ष योग्य ती योग्य वेळी दखल घेत राहील, परंतु तिकीट ज्याला मिळेल त्याला कोर कमिटी जो निर्णय घेईल तो या ठिकाणचे नगरसेवक नाशिक मधल्या सर्व प्रभागात उच्चांकी मताने निवडून आले पाहिजे, ही खुणगाठ आपण बांधूया.
या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी नाशिककर, सर्व प्रभागातील नागरिक, माळी समाजाचे सर्व संघटनेचे पदाधिकारी, मित्रपरिवार, नातेवाईक आणि शिंदे परिवार यांना मानणारे सर्व या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यावेळी आलेल्या सर्वांचे आभार शंतनुभाऊ शिंदे आणि जुई शिंदे यांनी मानले.
अर्चनाताई वारेकर सर, शैलेश भाऊ सस्कर साहेब, चंद्रकोर साहेब, चकोर साहेब, मच्छूभाऊ सानप आणि राजाभाऊ देशमुख, दिगंबर धीमा, रुची कुंभारकर, सुराणा साहेब आणि बरेच असंख्य ज्येष्ठ मंडळी इथे हजर झालेले आहेत. सगळ्यांनीचे आशीर्वाद आम्हाला लाभलेले आहेत. असेच आशीर्वाद कायम आमच्या पाठीशी राहो, म्हणजे आमच्या तुमच्या आशीर्वादामुळे आम्हाला ही समाजसेवा करण्याचे बळ मिळते असे मी बोलतो. आणि आलेले सगळ्यांनी वेळात वेळ काढून सगळेजण इथे हजर झाले त्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहोत.
माझे मोठे दीर श्री शंतनू शिंदे आणि आमचं संपर्क कार्यालयाचं उद्घाटनाप्रसंगी खूप आनंद होत आहे मला. आणि हे एक नुसतं साधं संपर्क कार्यालय नसून हा जनतेशी जोडण्यासाठी एक माध्यम आहे असं मला वाटतं. गेले पंधरा ते वीस वर्षांपासनं श्री प्रणव शिंदे व श्री शंतनू शिंदे यांचा अ, सामाजिक कार्य त्या याला एक खूप चांगली जोड श्रीमती अ, कुसुमताई शिंदे यांची मिळालेली साथ आणि आशीर्वाद अ, याच्या जोरावरती आमचं अविरत काम चालू आहे. आणि आता येत्या पंचवार्षिक यामध्ये आपला आशीर्वाद आम्हाला मिळावा यासाठी आम्ही कायम प्रयत्नशील असू. आणि ह्या सर्व अ, प्रसंगी अ, आम्हाला खूप आनंद होतो आहे की जनता आम्हाला नक्की साथ देईल आणि तुमचे आशीर्वाद आम्हाला प्राप्त होतील ही खात्री आहे. पंधरा ते वीस वर्षांपासून श्री शंतनू शिंदे अ, यांचं अ, सामाजिक कार्य खूप मोठं आहे आणि कायम त्यांनी जनतेमध्ये राहून जनतेची सेवा करणं, जनतेचे प्रश्न सोडवणं याच्याकडे खूप त्यांचा कल असतो आणि सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याचा एक अ, चांगला प्रयत्न त्यांचा नेहमी असतो आणि त्याच्यासाठी सर्वांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा आम्हाला मिळतील ही मला खात्री आहे.